नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था व अकुज चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा स्वच्छंद कलादालन आयोजित मेहंदी कार्यशाळा उत्साहात संपन्न. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था व अकुज चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा स्वच्छंद कलादालन आयोजित मेहंदी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेस प्रशिक्षणार्थी यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. कार्यशाळा सांगता समारोप समारंभाप्रसंगी आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, संचालिका कांचन उपाध्ये, संचालक अभिजित शेटे, प्रमुख अतिथी श्रीमती सायरा बानू शेख, आशालता अण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूलचे मुख्याध्यापक शिरीष चिरमे, सर्व शिक्षक वृंद, प्रशिक्षणार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी श्रीमती सायरा बानू शेख यांचे अनुभव आणि कौशल्य प्रशिक्षणार्थींसाठी प्रेरणादायी ठरले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये यांची प्रेरणा आणि ज्यांच्या संकल्पनेतून ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली, अशा आपल्या संस्थेच्या संचालिका कांचन उपाध्ये यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले. या कार्यशाळेतून हातावर उमटलेले मेहंदीचे अलंकार हे केवळ सजावटीचे नव्हते, तर प्रशिक्षणार्थींच्या मेहनतीचे, संयमाचे आणि कलाप्रेमाचे प्रतीक ठरले.